जय महाराष्ट्र. माझ्या लाडक्या बहिणींनो, तुम्ही सगळ्या आज एकाच प्रश्नाने विचारत आहात, सप्टेंबरचा हप्ता कधी येणार आणि यावेळी ऑक्टोबरसोबत दोन्ही मिळून म्हणजेच 3000 रुपये खात्यात जमा होणार का? आज आपण या व्हिडिओमध्ये ह्याच महत्त्वाच्या अपडेटची खरी माहिती बघणार आहोत. लाडकी बहीण योजनेतील सध्याची स्थिती. ऑगस्ट महिन्याचा हप्ता तुम्हाला मिळालेला आहे, पण सप्टेंबरचा म्हणजे 15वा हप्ता अजूनपर्यंत आलेला नाही. आता ऑक्टोबर महिना सुरू झालाय, त्यामुळे सगळ्यांच्या मनात प्रश्न आहे की सप्टेंबरसोबत ऑक्टोबरचाही हप्ता एकत्र मिळेल का? काय होऊ शकतं पुढे? मागील 4-5 महिन्यांपासून हप्ता वेळेत येत नाहीये. सरकारकडून अजून अधिकृत तारीख जाहीर केलेली नाही. मात्र दिवाळी आणि भाऊबीज यांचा विचार करता सप्टेंबर अधिक ऑक्टोबर बरोबर 3000 रुपये एकत्रित मिळण्याची शक्यता आहे. बाजार. जर एकत्र हप्ता आला नाही तर काय? जर सरकारने दोन्ही हप्ते एकत्र दिले नाहीत तर फक्त सप्टेंबरचे 1500 रुपये तुम्हाला ऑक्टोबरच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात जमा होऊ शकतात. मात्र अजूनही अधिकृत घोषणा बाकी आहे. ई केवायसी का महत्त्वाची आहे? आता प्रत्येक लाभार्थीला ई केवायसी करणं बंधनकारक आहे. अनेकांना जून महिन्यापासून पैसे मिळाले नव्हते, पण ई केवायसी केल्यानंतर ते पैसे जमा झाले. त्यामुळे जर अजून तुम्ही ई केवायसी केली नसेल तर लगेच करा. लक्षात ठेवा, फक्त अधिकृत वेबसाईटवरच ई केवायसी करा, ladkibahin.maharashtra.gov.in. लाडक्या बहिणींची मागणी. बहिणींना अपेक्षा आहे की सरकारने हप्त्याची एक ठरलेली तारीख निश्चित करावी. त्यामुळे दर महिन्याला वाट बघावी लागणार नाही आणि शिक्षण, दवाखाना, घरखर्च यासाठी वेळेवर मदत मिळेल. तर बघा माझ्या लाडक्या बहिणींनो, सप्टेंबरचा हप्ता नक्की येणार आहे आणि शक्यता आहे की ऑक्टोबरसोबत दोन्ही मिळून 3000 रुपये तुमच्या खात्यात जमा होतील. अधिकृत तारीख जाहीर होता मी लगेच तुम्हाला सांगणार आहे. तोपर्यंत या व्हिडिओला लाईक करा, आपल्या सगळ्या बहिणींपर्यंत शेअर करा आणि अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवा. धन्यवाद.